जे तुमचं कर्ज माफ केलं होतं, कर्जमुक्ती केली होती, ती तुम्हाला मिळाली होती की नाही ते सांगा, उघड सांगा. आणि मी चॅनलच्या समोर विचारतो त्यांना, सगळेजण जोरात ओरडून सांगतात हो मिळाली होती. आपत्तीमध्ये जी मदत महाविकास आघाडी
नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. आपले उद्धव ठाकरे साहेब शेतकऱ्यांना लवकरच कर्जमाफी देणार. मित्रांनो, त्यांनी असं सांगितलं की आज कार्यक्रमामध्ये जर आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देणार. आम्ही याच्या अगोदर शेतकऱ्यांना दोन लाखापर्यंत कर्जमाफी दिली होती, पण आता आम्ही शेतकऱ्यांना डायरेक्ट पाच लाखापर्यंत कर्जमाफी देणार. एक सुद्धा शेतकरी वंचित राहणार नाही. तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही तुम्हाला कर्जमाफी देऊ, अशी महत्त्वाची घोषणा माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी आज केली. मित्रांनो, नेमके म्हटले का आपण डिटेल माहिती माहिती बघूया समोर लाईव्हमध्ये. पण त्याच्या अगोदर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता समोर बघूया.
सरकारकडे किती कोटी आहेत? आठ हजार कोटी. आणि काँग्रेसकडे किती आहेत? आठशे कोटी. मग कोणी देशाला लुटला? किती कोणी लुटला? काँग्रेसकडे तर आठशे कोटी असतील, यांच्याकडे आठ हजार कोटी आहेत, ते सुद्धा गेल्या दहा वर्षातले. म्हणजे जे काँग्रेसला सत्तर वर्षात जमलं नाही ते आम्ही करून दाखवलं. हे मोदी बोलतात हे एकमेव सत्य आहे की जे काँग्रेसला पैसे जमणं जमलं नाही ते भाजपने करून दाखवलं. आठशे कोटी काँग्रेसने जमवले, यांनी आठ हजार कोटी, आणि तरी काँग्रेसवरती आरोप करतायत यांनी देशाला लुटला. संपूर्ण एक असं वातावरण करायचं आणि ह्या पैशाचा वापयोग वापर किंवा गैरवापर प्रचंड मोठ्या प्रमाणात जाहिराती करून करायच्या, म्हणजे मोठमोठ्या जाहिराती. मी प्रत्येक माझ्या सभेत सांगतो, एखाद्या महिलेचा, गरीब महिलेचा फोटो लावायचा आणि त्याच्याबरोबर बाजूला लिहायचं, अशा पन्नास लाख कुटुंबियांना प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये घर मिळालं. अशी ती महिला असते की जी कुठे शोधायची म्हटलं तरी सापडणार नाही. पण गेल्या वर्षी एका न्यूज चॅनलने त्याचा पाठपुरावा केला आणि त्या बाई बंगालमध्ये सापडल्या, लक्ष्मीबाई त्यांचं नाव. मग त्यांच्या घरी गेल्या, मोठ्या पे, एका पेपरमध्ये फुल पेज जाहिरात आलेली, त्या लक्ष्मीबाईंचा फोटो, मोदीजींचा फोटो, आणि गेल्या वर्षी असं लिहिलं होतं की असं जवळपास चोवीस लाख कुटुंबियांना मोदीजींनी छप्पर दिलं. मग त्या वार्ताहर बाई होत्या, त्या घरी गेल्या शोधत शोधत शोधत, आणि मग त्यांनी विचारलं की आपका नाम लक्ष्मीबाई है? हाँ. आपकी तस्वीर आई है? हाँ, कुछ लोगों ने मुझे सुबह उठा तो मुझे पता चला, कुछ लोगों ने कहा कि आपकी फोटो आई है, तो ये फोटो कब ली? तो हमें पता नहीं, हमें पता नहीं ये कब ली. तो आपको क्या घर मिला? ये घर आपका है? तो बोले हाँ मेरा है, मेरा नहीं, मैं यहां रहती हूं, मेरा नहीं है, ये तो किराए का घर है, लेकिन इसमें तो लिखा है आपको घर दिया. तो बोले देखो ये घर है, पांच सौ रुपया महीना मुझे भाड़ा देना पड़ता है.
मग त्या बाईने सांगितलं की कुठेतरी त्या कामाला गेल्या होत्या, तिकडे बहुतेक हा फोटो काढला असेल. म्हणजे कोणाचाही कशाला कशाचा पत्ता नाहीये, पण फोटो आहे आणि बाजूला प्रधानमंत्र्यांचा फोटो आहे म्हटल्यानंतर आपण विश्वास ठेवतो की अरे माझ्या गावात नसेल पण बाजूच्या गावात नक्की घर दिलं असेल, कारण प्रधानमंत्र्यांचा फोटो आहे. अजूनही जनतेचा सरकारवरती नाही पण सरकारी जाहिरातीवरती थोडा विश्वास आहे आणि इकडेच आपण फसतो. उज्ज्वला योजना, एवढ्या लाख लोकांना आम्ही गॅस सिलेंडर दिला, एवढ्या कोटी लोकांना आम्ही रोजगार दिला, कुठे आहे कुठे रोजगार कुठे आहे? आणि संपूर्ण वागडी जी तुम्ही फिरता, आम्ही सगळेच फिरतो आहोत, तुम्ही सुद्धा फिरता, तुम्ही तर जनतेमध्येच असता. जिथे जिथे जातो तिथे तिथे असंतोष आहे. शेतकरी आक्रोश करतोय, काम कामगार आक्रोश करतोय, विद्यार्थी आक्रोश करतोय, पण सगळ्यांच्या मनामध्ये एकच भीती आहे की ईव्हीएम मध्ये काय होणार. बरोबर ना? तुमच्याही मनात आहे ईव्हीएमचं काय, ईव्हीएमचं काय, ईव्हीएमचं काय, असा एक संभ्रम निर्माण केला जातोय की काय वाटेल ते झालं तरी ईव्हीएम मध्ये ते घोटाळा करतील आणि ते जिंकतील. अजिबात नाही. या वेळेला जर त्यांनी तसा प्रयत्न केला, उघड उघड असंतोष, रोष दिसतोय, सरकार विरुद्ध रोष दिसतोय, पण ईव्हीएम मध्ये घोटाळा करून जर भाजपा जिंकलं तर देशामध्ये असंतोषाचा भडका उडाल्याशिवाय राहणार नाही. एवढा तीव्र असंतोष हा जनतेमध्ये आहे. करून बघाच, ईव्हीएम घोटाळा करूनच बघा तुम्ही. कारण प्रत्येक वेळेला काहीतरी एक, म्हणजे आता तेलंगणामध्ये काँग्रेस जिंकली, मग ईव्हीएम कुठे गेली, इकडे ते जिंकले, मग ते कुठे गेलं. नाही, पण देशाभर देशभर जो एक आक्रोश आहे, आणि मी तर जातो, लोकांमध्ये जातो, शेतकऱ्यांमध्ये जातो, इथे कोणी शेतकरी असण्याचा प्रश्न नाहीये, पण ग्रामीण भागामध्ये माझ्या जाहीर सभेमध्ये जवळपास सगळेच्या सगळे शेतकरी असतात. मी विचारतो शेतकरी किती आहेत, हात वर करा. मग शेतकरी सगळे हात वर करतात आणि त्यांना मी सरळ विचारतो, मी मुख्यमंत्री असताना महाविकास आघाडी सरकारने जे तुमचं कर्ज माफ केलं होतं, कर्जमुक्ती केली होती, ती तुम्हाला मिळाली होती की नाही ते सांगा, उघड सांगा. आणि मी चॅनलच्या समोर विचारतो त्यांना, सगळेजण जोरात ओरडून सांगतात हो मिळाली होती. आपत्तीमध्ये जी मदत महाविकास आघाडी सरकारने केली होती ती तुमच्यापर्यंत पोहोचली होती की नव्हती? सगळे सांगतात मिळाली होती. मग आता त्याच्यानंतर हा दुष्काळात तेरावा महिना म्हणून हे घटनाबाह्य सरकार आलेलं आहे, त्यांनी केलेली मदत पोचते का? ते पोचलेलीच नाहीये. कर्जमाफी तर सोडूनच द्या, पुन्हा कर्जाचा डोंगर चढलेला आहे. कपिलजी तुम्ही सांगत होता हे किती म्हणजे अख्खी रात्र जाईल, पण ह्या सरकारची सगळी सरकारचा नाकर्तेपणा सांगायला गेलो तर रात्र पुरणार नाहीये. आणि ही लढाई ज्या वेळेला मला आश्चर्य वाटतं की काही सुशिक्षित लोक विचारतात की तुमच्याकडे पर्याय कोण आहे, म्हटलं हा प्रश्न तुम्ही भाजपला विचारा, भाजपकडे पर्याय कोण आहे. कारण स्वतः नरेंद्र मोदींनी सांगितलं की एकच प्रॉडक्ट किती वेळा लॉन्च करणार. हीच परिस्थिती भाजपची, एकच प्रॉडक्ट किती वेळा घासून पुसून पुन्हा पुन्हा लॉन्च करणार. गेल्याही वेळेला तेच, त्याच्याही गेल्या वेळेला तेच.
म्हणजे जणू असं काही ते प्रॉडक्ट लॉन्च करतात की हा अल्लाउद्दीनचा जादूचा दिवा आहे, घासला की तुमचं स्वप्न साकार होईल. पण किती वेळा घासा, हात झिजला, पण अजून स्वप्न काय त्यातून काही थापांशिवाय दुसरं काय बाहेरच पडत नाहीये. माय भाजपाकडे मोदींना पर्याय आहे आणि आम्ही जे सगळे एकत्र येतोय एका विचाराने येतो आहोत, ते मोदींविरुद्ध येत नाही आहोत, ते हुकुमशाही विरुद्ध येतो आहोत. हुकुमशाही, आम्हाला या देशाला हुकुमशाही, हुकुमशाह नको आहे. आणि हुकुमशाहीला एकच पर्याय येऊ होऊ शकतो आणि होतो तो म्हणजे लोकशाही. आम्हाला लोकशाही या देशातली टिकवायची आहे, हाच आमचा पर्याय आहे. आमच्या डोळ्यासमोर मोदी किंवा भाजप नाही तर त्यांची ती हुकुमशाही वृत्ती आहे आणि त्या वृत्तीला पर्याय देण्यासाठी आम्ही भले थोडे विचाराने वेगळे वेगळे असलो तरी देशभक्त म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहोत. आज आम्ही सगळे देशभक्त आहोत, सगळे आहेत. मी तर सगळ्या राज्याला आवाहन करतोय, कारण देश खूप मोठा आहे. ठेवा तूर्त या निवडणुकीपुरतं तुमचं जात पात धर्म सगळं बाजूला ठेवा आणि देशभक्त म्हणून एकत्र या आणि पहिल्या देशाला वाचवा. कारण देश टिकला तर आपण टिकू आणि आपण टिकलो तर मग धर्म कसा टिकवायचा तो आपण कधी बघू शकतो. आता देशाला वाचवणं हाच आपला धर्म आहे. आणि जे माझे आजोबा सांगायचे की पहिल्यांदा देश डोळ्यासमोर ठेवा, देश आशीर्वाद द्यायला देव पाठीशी पाहिजे, पण देशसेवा आणि देश हा आपल्या नजरेसमोर असला पाहिजे आणि आशीर्वाद देणारा देव हा पाठीशी असला पाहिजे. आज हे लोक देव समोर ठेवतायत आणि देश कुठे टाकलाय हे त्यांना सुद्धा कळत नाहीये. नुसतं राम नामाचा जप करताय, आणा ना राम राज्य आणा. मग तुम्ही मणिपूरमध्ये जाऊ शकला नाहीत, पण लक्षद्वीपमध्ये जाऊन पाणबुड तिकडे डुबून आलात, पाण्याखाली जाऊन आलात, द्वारकेत तिकडे पाण्याखाली जाऊन आलात, पा-, समुद्राच्या तळाला जाऊ शकता, पण मणिपूरमध्ये जाऊ शकत नाही. राम राज्य आणि प्रभू रामचंद्राला देव का